नमस्कार, the simply किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण खमंग आणि पौष्टिक असे हिरव्या मुगाचे आणि ज्वारीच्या पिठाचे थालीपीठ बनवणार आहोत. चला मग सुरुवात करूया. थालीपीठ बनवण्यासाठीचे लागणारे साहित्य: ज्वारीचे पीठ 1 वाटी, भिजवलेले हिरवे मूग 1 वाटी, 2 चमचे गव्हाचे पीठ, कोथिंबीर, 1 बारीक चिरलेला कांदा, 1 टेबलस्पून तीळ, 1 टेबलस्पून तेल, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा ओवा. हिरवे वाटणसाठी लागणारे साहित्य: 7 ते 8 लसूण पाकळ्या, 1 टेबलस्पून जिरा, कढीपत्ता, 4 ते 5 हिरव्या मिरच्या आणि अद्रक. आता आपण इथे हिरवं वाटण छानपैकी तयार करून घेऊया. हे आपले हिरवे वाटण तयार झालेले आहेत. आता आपण जे हे हिरवे मूग आहेत ते सुद्धा मिक्सरमध्ये छानपणे वाटून घेणार आहोत आणि हे असे आपल्याला ही पेस्ट तयार करून घ्यायची आहे आणि ते मी आता एका बोलमध्ये काढून घेत आहे. आता इथे मी थालीपीठ बनवण्यासाठी कणिक मळून घेणार आहे. त्यासाठी मी 1 वाटी ज्वारीचे पीठ, त्यात 2 चमचे गव्हाचे पीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 बारीक चिरलेला कांदा, 1 टेबलस्पून पांढरे तीळ, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा ओवा आणि आपण हे जे हिरवे वाटण तयार केले होते तो मी अर्धा चमचा घेत आहे. आता यात आपण जे हिरव्या मुगाचे वाटण तयार केले होते ते आपण आता इथे घालत आहोत आणि 1 टेबलस्पून तेल घालून ते छानपैकी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता की मी किती छानपैकी मिक्स करत आहे. आता आपल्याला त्यात चवीनुसार मीठ आणि हिंग टाकून घ्यायचं आहे आणि परत एकदा मिक्स करून त्याचं चांगलं कणिक मळून घ्यायचं आहे. आता येथे आपलं छानपैकी कणिक मळून झालेलं आहे. आता ज्या साईजचे आपल्याला थालीपीठ बनवायचे आहे त्या साईजचे आपल्याला इथे छानपैकी गोळे तयार करून घ्यायचे आहे.
येथे मी पिठाचे 5 गोळे तयार करून घेतलेले आहेत आणि त्यासोबतच मी येथे एक ओला कापड आपल्याला येथे घ्यायचा आहे आणि त्याच्यावर थोडंसं पाणी आपल्याला शिंपडून घ्यायचं आहे, जेणेकरून थालीपीठ चिकटणार नाहीत. आणि असं आपल्याला हातावर थोडंसं पाण्याचा हात घेऊन थोडंसं आपल्याला थालीपीठ प्रेस करायचं आहे आणि हलक्या हाताने आपल्याला हे थालीपीठ थापून घ्यायचे आहे. आणि जर आपल्या हाताला थालीपीठ चिकटत असतील तर पाण्याचा हात करून परत आपल्याला हलक्या हाताने थालीपीठ थापून घ्यायचे आहे. थालीपीठवर असे बोटाचे ठसे उमटू नयेत म्हणून मी तळ हाताने थोडंसं प्रेस करीत आहे, जेणेकरून आपलं थालीपीठ छान तयार होईल. आणि जितक्या साईजचं तुम्हाला थालीपीठ हवं आहे तितक्या साईजनुसार जाड पातळ तुम्ही थालीपीठ थापू शकता. आता इथे आपल्याला थालीपीठला असे 3-4 होल करून घ्यायचे आहेत, जेणेकरून थालीपीठ सगळ्या बाजूने भाजलं जाईल. आता येथे मी थालीपीठ शेकायला टाकत आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्या चारही बाजूने थोडं थोडं तेल घालायचं आहे आणि आपण जे इथे थालीपीठला होल केले होते त्यातसुद्धा मी असं थोडं थोडं तेल घालत आहे, जेणेकरून थालीपीठ छानपैकी भाजून घेतले जाईल. थालीपीठची एक बाजू शेकून झाल्यानंतर आपल्याला ते पलटून घ्यायचं आहे आणि दुसरी बाजूसुद्धा चांगली शेकून घ्यायची आहे. थालीपीठचे आता आपल्याला हे असे दोन्ही बाजू चांगल्या प्रकारे शेकून घ्यायचे, जेणेकरून आपलं थालीपीठ छानपैकी तयार होईल. आणि तुम्ही बघू शकता की आपलं थालीपीठ किती छान रेडी झालेलं आहे. आता मी तुम्हाला दुसरंसुद्धा थालीपीठ बनवून दाखवते. आता हे जे दुसरे मी थालीपीठ तयार केले आहे त्याच्यावर सुद्धा चारी बाजूने मी तेल घालणार आहे आणि जे थालीपीठला आपण होल केले होते त्यावर सुद्धा मी थोडे थोडे तेल घालत आहे, ज्याने थालीपीठ चांगले भाजून होईल. आता हे आपल्या इथे थालीपीठ रेडी झालेले आहेत. अशाच साध्या सोप्या रेसिपीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.